आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार संग्राम पाटील आणि पल्लवी नागे तसेच जयंत पाटील यांच्या उपस्थितीत कोपरा सभा संपन्न. उरुण ईश्वरपूर येथील प्रभाग क्रमांक सात मध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले आहे. काल शनिवार दिनांक एकोणतीस रोजी रात्री आठ वाजता हनुमान नगर येथे संग्राम दिलीपराव पाटील आणि सौ पल्लवी राहुल नागे यांच्या प्रचारार्थ कोपरा सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेसाठी जयंत पाटील यांनी खास उपस्थिती दर्शवली आणि दोन्ही उमेदवारांसाठी मतदारांना भावनिक तसेच विकासाच्या मुद्द्यांवर आधारित आवाहन केले. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले की संग्राम दिलीपराव पाटील आणि सौ पल्लवी राहुल नागे हे दोन्ही उमेदवार तुमच्यासाठी खंबीरपणे उभे राहतील. हे फक्त प्रतिनिधी नाहीत तर तुमच्या भागाचे भविष्य असल्याचे सांगत लोकांना स्थानिक युवा आणि ऊर्जेने परिपूर्ण असलेल्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले. तर प्रभाग क्रमांक सात मधील प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी आणि पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी दोन्ही उमेदवार कटिबद्ध असतील याची त्यांनी ग्वाही दिली. तसेच त्यांनी पक्ष आणि चिन्हांवर विश्वास ठेवून मतदान करण्याचे आवाहन करत मतदारांना मतदानाचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी उमेदवार संग्राम दिलीपराव पाटील आणि सौ पल्लवी राहुल नागे यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी जयंत पाटील यांचे आभार मानले आणि प्रभाग क्रमांक सात मधील नागरिकांच्या समस्या प्राधान्याने सोडवण्याची वचनबद्धता दर्शवली. सौ पल्लवी राहुल नागे यांनी महिला आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करण्याचे आश्वासन दिले. तर संग्राम दिलीपराव पाटील यांनी तरुण वर्गाला सोबत घेऊन त्यांच्यासाठी रोजगार आणि खेळाच्या संधी निर्माण करण्यावर भर देणार असल्याचे स्पष्ट केले. जयंत पाटील यांच्या सभेमुळे प्रभाग क्रमांक सात मधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. या सभेला हनुमाननगर परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. मतदानाची तारीख जवळ येत असल्याने या दोन्ही उमेदवारांकडून प्रचारात आणखी वेग येणार आहे.
निवडणुका लागल्यानंतर तरी उमेदवार या प्रभागामध्ये येतील असं आम्हाला वाटलेलं, पण साहेब ते कुठेही कोणाला दिसलेले नाहीत. आमचा ज्यावेळेला प्रचार सुरू झाला त्याच्यानंतर एक दोन तीन गल्ल्या इथून फिरून गेले. पण मी साहेब आपल्याला आवर्जून सांगतो की माझ्या बरोबर असणारे राहुल दादा आहेत, त्यांच्या सुविद्य पत्नींना आपण इथून उमेदवारी दिलेली आहे. कोणतंही पद नसताना त्या राहुल दादांनी ह्या प्रभागामध्ये पावणे पाच कोटीचा निधी आणलेला आहे. परंतु पंधरा वर्ष काम करून साहेब पाच दिवस सुद्धा तो नगरसेवक या प्रभागामध्ये फिरकलेला नाही. त्याच्यापेक्षा सुद्धा भीषण प्रकार ह्या प्रभागामध्ये आहे साहेब. तो महत्वाचा म्हणजे यांची दादागिरी. आजचंच उदाहरण देतो, वाकडेताई इथं बसल्यात, त्यांना फोन करून सांगितलं त्या संग्राम पाटलावर कशाला फिरताय? अरे महिलेला कशाला फोन करतोयस? माझा नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव तीन वेळा छप्पन. तुझ्या दम असेल ना मला फोन कर. तू आमच्या भगिनींना धमकावतोस प्रचारासाठी, त्यासाठीच मी इथं आलो या हनुमान नगरामध्ये. तुझं कसं दहन करायचं हे दोन तारखेला जनताच ठरवेल.
मी उमेदवाराच्या शोधात होतो.
मला आज सांगायला आनंद वाटतो की उमेदवार असा मिळालाय की तो वाघ आहे आणि पूर्ण ताकदीनं हा वाघ तुमच्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करेल, पण कुणाची दमबाजी, दंडुकेशाही आणि गुंडगिरी चालून देणार नाही. असा वाघ आम्ही या निवडणुकीला उभा केला. आपण सगळ्यांनी विश्वासाने मतदान करा. प्रश्न अनेक आहेत, काही सोडवलेत आपण. पुढे जोरात ह्या विभागाचे प्रश्न सोडवायचे असतील तर संग्राम दिलीपराव पाटील आणि पल्लवी नागे तुमचे शंभर टक्के प्रश्न सोडवतील, काही काळजीचं कारण नाही. स्वातंत्र्य मिळण्यासाठी जे प्रयत्न करायचे आहेत ते काय आहेत तुमच्यासाठी? तर आज जाऊन तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरचं बटन दाबायचंय. तुम्ही माझ्या ह्या दोन्ही जणांना निवडून दिलं तर तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं ह्या सगळ्या दहशतीपासून, की संग्राम सारखा एक युवा कार्यकर्ता नेता निवडणुकीत उभा राहिलेला आहे. पुन्हा पुन्हा संधी येत नाही, ही संधी याच वेळी आहे. आणि एवढं तुम्ही तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढं नगराध्यक्ष आणि ह्या सात प्रभागातील या दोघांना निवडून दिलं तर तुम्हाला पुढच्या पाच वर्षात प्रचंड विकास झाला दिसेल. तुमचे बरेच प्रश्न सोडवण्याची ताकद संग्राम आणि राहुल नागेच्यात आहे, हा विश्वास मी आपल्याला देतो.